चला तर आज बनवूया आवळा कँडी. आणि बाजारात भरपूर आवळे यायला लागले आणि आवळा कँडी खूपच पौष्टिक आहे आणि पेट्यासारखी बनवाल तर नक्कीच आवडेल. आणि त्यासाठी एक किलो आवळे आणलेले मी आणि पेठ्यासारखीच बनवली. तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्की बनवा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आवळे हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आवळ्यामध्ये भरपूर पौष्टिक आहे आवळे, बहुगुणी आणि खाल्लाच पाहिजे. आणि तुम्ही जर अशी कँडी बनवली तर लहान मोठे नक्कीच खातील. आणि निथळून घ्यायचे आवळे स्वच्छ धुवून आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा एक एक आवळा. आणि आता आवळे सर्व पुसून झाले. आणि आता हे आवळे प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून घ्यायचे आणि त्याला झाकणाने पॅक करायचे आणि याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवायचं तीन दिवस. आणि तीन दिवसानंतर मी असे आवळे काढलेले फ्रीझरमधून, सकाळीच काढून ठेवलेले होते. आणि आता कामं आवरल्यानंतर मी आता हे आवळे असे पिळून घ्यायचे. पूर्ण असे मऊ झाले. हे बघा किती छान झाले. आणि त्याची साल पण अशी पटकन निघते. आणि आवळे हे तीन दिवस ठेवायचे फ्रीजमध्ये, तरच आपल्याला हे अशी साल निघेल आणि पूर्ण असं तुरट पाणी निघून जाईल. आणि त्याच्या अशा फोडी पण एक एक पूर्ण अशा निघतात. आणि याला असं शिजवायचं गरज नाही, उकळायची गरज नाही आणि वाफवायची ग गरज नाही. फक्त याला फ्रीझरमध्ये तीन दिवस ठेवायचे.
आणि याची साल पण अशी निघून जाते आणि स्वच्छ होतात आवळे आणि फोडी पण अशा पांढऱ्या शुभ्र होता. हे बघा किती छान झाले आहे मऊ. आणि अर्ध्या काढून झाल्या आहे आणि अर्ध्या बाकी. आणि साल पण निघते वरचं सर्व असं आणि अशी पाणी निघतं. हे बघा अजून एक करून दाखवते. पूर्ण असं दाबल्यानंतर पूर्ण पाणी निघून जातं. आणि फ्रीजरमधून अगोदर काढून ठेवायचं दोन तीन तास अगोदर आणि पूर्ण असं पाणी सुटतं. हे बघा एक एक फोडी अशी पूर्ण अशी साल काढून घ्यायची. पूर्ण कोरडे होतात आवळ्याच्या फोडी पूर्ण काढून झाल्या आता आणि पूर्ण साल निघाली, बिया आणि हे पाणी निघालेलं. आणि आता ज्या फोडी त्या या वाटीने मी दाबून पूर्ण असं मोजून घेतलेल्या दोन वाटी फोडी पूर्ण अशा दाबून घ्यायच्या वाटीमध्ये. आणि त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची. तीच वाटी घेतलेली पूर्ण अशी सपाट घ्यायची.
आणि ह्या साखरेला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. पिठी साखर टाकायची आपल्याला. आणि सर्व फोडी अशा मिक्स करून घ्यायच्या पिठी साखरमध्ये. फोडींना उकळायची गरज नाही, आवळ्यांना वाफवायची गरज नाही आणि कमी वेळामध्ये आणि याला असं पाणी सुटायला लागेल थोडंसं, मग अधूनमधून असं हलवत राहायचं. आणि याला आपण आता रात्रभर झाकून ठेवायचं आहे. रात्रभर झाकून ठेवायचं आणि सकाळी सकाळी सकाळीच या फोडी काढून घ्यायच्या, निथळून घ्यायच्या आणि थोडंसंच पाणी साखरेचं, पूर्ण साखर अशी फोडींमध्ये पूर्ण जिरली आहे. आणि चाळणीमध्ये आता निथळून घ्यायच्या फोडी, जे पाणी सुटलेलं आहे ते निघून जाईल. आणि आता एवढंसं पाक ह्या साखरेचा. आणि पाच दहा मिनटं ठेवायचं चाळणीमध्ये. आणि एक एक फोडी अशी पूर्ण गच्च भरलेली आहे साखरेने, पाकाने.
आणि ताटामध्ये एक एक फोडी अशी सुकवायची. उन्हामध्ये ठेवू शकता, फॅनखाली पण ठेवू शकता. अशा ताटामध्ये सुकवायची आहे फोडी आणि उन्हामध्ये एका दिवसामध्ये सुकून गेल्या आहे फोडी. आणि हे बघा किती छान झालं आहे. फॅनखाली दोन दिवस लागतील आणि उन्हामध्ये एका दिवसामध्ये फोडी सुकून जातात आणि छान झालं आहे. पेठ्यासारख्याच नक्की करून बघा. आणि यावर आता थोडीशी पिठी साखर आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यावर अशी गाळणीने आणि त्यामध्ये मिक्स करून हाताने मिक्स करायची पिठी साखर. पूर्ण अशी लावून घ्यायची. जशी रेडीमेड मिळते तशीच आपली ही आवळा कँडी झाली. हे बघा आवळा पेठा.
पांढरी शुभ्र, खायला मऊ, तोंडात टाकताच विरघळणारी. नक्कीच आवडेल, नक्कीच बनवा. आणि मी साखरेचं जे पाणी होतं ते फेकून न देता एका बरणीमध्ये भरून सरबतसाठी आपल्याला उपयोगात येईल. फ्रीजमध्ये भरून ठेवायचं आहे पाणी, फेकून न देता. आणि दोन बरण्यांमध्ये भरून ठेवलेले आवळा कँडी नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.